बरं, डेकोरेशन कोणी केली?
कोण करणार आहे?
कोणी केली? फक्त विचारले तुला, कोणी केली?
इथं दोघं जणांनी आपण बसायचे.
हम्म.
एकदम तुझीच वाट बघत होतो. चल चहा पाज आता.
सिद्धू, तू पाच, आपण नाही पाजू शकत.
नाही, नाही, खर्च तुमचा आहे.
नाही. ऐक ना, ऐक ना.
तुम्ही आता बोलायला लावू नका.
ऐक ना, मी तुझ्या दुकानावर संपला विषय. मग काय चालली?
काय चालू?
पाणी मारते का बरं आज लय साफसफाई?
आज हळदी कुंकू आहे.
आज आहे का? मग मी जाऊ का?
लवकर या.
लवकर नाही, मग येईन 1-2 वाजता. Helmet, helmet, helmet. जाऊ.
सावकाश हा.
हम्म. बाबा, काय चालली? बरं आहे का?
या घरात.
कुठं जाऊ काय मी?
हा, जा बाबा.
हं?
दुकानावर चालाय ना?
हा, दुकानात चालली.
हा, जा सावकाश.
शेख, तो शाळा नाही का?
आहे ना.
त्याला तो शाळा नाही का?
हाय.
शाळेत जातो नाही या?
जातो ना.
कधी?
हे आता निघाला.
जातो.
जा.
बस ना, किती पाणी मारते तू?
झाड बघा किती भारी आलं.
हम्म. बस, लय पाणी मारलं. पैसे जाऊ का? भास्कर ना, कवर पाणी मारती. अय, अरे भास्कर, वर पाणी मारती. खोल्या गाव चालला काय? चल, हे पण चालले. चल, संग जाऊ. वैभव, पेट्रोल संपूच करतो काय रे? होय खावल्या?
तुम्ही वेळेवर पैसे दिले ते पेट्रोल टाकीन ना.
अरे त्याला मग वेळ पैसे.
बरोबर आहे का नाही?
पेट्रोल संपू तुम्ही करता काय कळत नाही भाऊ.
काय करायचं तुम्हाला?
आणि ते पण कॉलेज समोरच. कॉलेज समोर कसं काय पेट्रोल संपत काय माहित.
संपायचं वय का रे?
बरं चला, टाइम झालाय. वैभव, आपल्याला लय उशीर आलाय. हा, चल, पुढचं गेलं का पण?
वैभव शेठ, तुम्ही पेट्रोल संपूचा करता काय कळत नाही राव. पेट्रोल संपूचा मी कॉलेज समोर हिंडता. हा,
एवढंच काम नाही कॉलेज समोर. ती लाईट गेली बा.
पेट्रोल संपूसर वैभव शेठ कॉलेज समोर हिंडत येत. काय आला रोहित, आवरलं का?
मग काय करतो इथं?
बरं, मी आलो जाऊन सिद्ध का. 5 मिनिटच काय मी राव, सिद्धू भाई रुसून आया.
तुम्ही मला सोडून आजकाल लय फिरायला लागले बरं का, एवढं
नाही दादा राव, तू आपली जान आहे. आलो मी जाऊ ना.
काय विषय नाही, लक्षात ठेवा सगळं.
चला ऐ, यायची गावात?
जाऊन गावात.
यायची सांग खरी 100%. नाही चालू मी.
जाऊ 100% जाऊ.
हा.
जाऊ 100%.
चल मग.
चल.
होम थिएटर काय नाही आलं ते?
अय, आलो मी. हा, अरे खाली बटन बघ ना.
होम थिएटर नाही आलं.
होय बघ, तुला काय कळत नाही राव, खाली बटन आहे.
ज्ञान नका हे तुला होणार.
चल जातो मी.
मला पण जायचं, थांबा ना बाजूला.
चले.
मला पण जायचे.
सिद्धूबाय, अरे काय चाललंय?
काय ना बा, निवांत.
निवांत का?
मग काय?
सचिन शेठ, लय निवांत तुम्ही.
निवांत एकदम, तुझीच वाट बघत होतो. चल चहा पाज आता.
सिद्धू, तू पाच, आपण नाही पाहू शकत.
मग नाही नाही नाही, खर्च तुमचा आहे, तुम्ही आता बोलायला लावू नका.
नाही, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, मी तुझ्या दुकानावर संपला विषय. खरं का नाही? बरोबर का नाही?
आमचा 12 वाजता चहा येतो, 12 वाजता येतो, 12 वाजेपर्यंत थांब.
नाही. चहा पण मी काय म्हणतोय, हा चहा प्यायचा टाइम नाही, हा नाश्ताचा किंवा जेवणाचा टाइम आहे. 12 वाजले.
राम राम.
ऐक ना, एक वाजता, एक वाजता, ऐक ना, एक वाजता आपण जेवण करायला जाऊ, संपला विषय.
ए सिद्धू, चल आपलं. ए थांब. ए सिद्धू, सिद्धू,
चहा प्यायचा असेल तरच हा म्हणतोय मी, नाही तर
नाही.
ए थांब थांब.
नाही. चहा नाही काय.
चहा म्हणला बरं बघ, तू म्हणा, बघ तू म्हणा भाऊ.
ए, कालची भेळ राहिली आपली कुण्याकडून, थांबा.
कोण्या फोन कर.
कुण्याकडे आपली भेळ राहिली.
कोणाला फोन कर. पुरी, चल भजी खायला जाऊ. ऐ चल ना, जाऊ काय भाऊ?
हा.
तुला आणू का?
नको.
चला मग पाव.
काय आणू?
पाव पाव.
मग 15 दिवस आले का नीट बोला माणसोबत.
चल मग खर्च कर.
नाही मग पाहू आणा.
बे चल जाऊ का?
कोणी थांबवले मग?
एवढं.
जाऊ का मग? जायची मी थांबा म्हणलं, थांबणार थोडी जाऊ तुम्ही.
चल ये. बरं चला खा.
हा, खर्च आहे आज भाऊंचा खर्च.
कोणाचा?
मिलियन मध्ये व्ह्यूज गेले त्यामुळे पार्टी आहे तुमची पार्टी.
काय बाबा, तुम्ही लागले मजा करा गरीबाच्या.
काय नाही माझं, काय नाही माझं. खावा खावा.
कशी भजी? बरं खा. जिममध्ये आलाय सार्थक. सार्थक बघू शकता तुम्ही, जिममध्ये आलाय. जिम जॉईन करतो, फी भरतो, परत घरी थांबवतो. आता बघा तू सरांना विचारतोय काय मारू काय नाही.
होय, काय काय मारायचे आज? हा, काय?
हे दिसतंय का? कट्स बीट दिसतात का?
अरे कडस लय बेकार पाडला रे सोन्या, त्याचा कडस लय बेकार पाडलाय, लयच वाढलाय रे तू, चांगला पोगलाय हा. बरं, डेकोरेशन कोणी केली?
कोण करणार आहे?
कोणी केली? फक्त विचारले तुला, कोणी केली?
इथं दोघं जणांनी आपण बसायचे. आणि हळदी कुंकू माझं आहे, पण तुम्हाला पण केली जागा थोडीशी.
इथे बसायला का?
हा.
एक जागा करायची ना.
का?
मग
ते ते पाय पडा देवाच्या.
हा.
पडा मग. ए, धरा ना मग. आणि हे बघा, हे तुमच्या अंगावर
हे काय असते?
तुमचं बोरनान करायचं. नवीन बोरनान आले ना पोरगं. नवीन जन्म नवऱ्याचा असं, त्याच्यामुळे हे असे. हो का, हा बोर आहे, हे चॉकलेट आहे, त्याच्यात काय अजून फुलं आहेत.
आई कुठे गेली?
आई आई तिकडं येणार आहे आणखी.
जा तिला बोलून घे, बोलून आण जा.
चला आपण बघून येऊ.
ते खायचं नसते, तू काय खाती ती? ते काय खायला ठेवलं काय?
अंगा पड्या मग खाणारच आहे ना तुम्ही.
हम्म.
रांगोळी काढणार, रांगोळी माझी रांगोळी बघा की.
कुठे लांब रांगोळी ती?
हो का, कशी आली सांगा बरं. मग कशी काढली?
भारी काढली.
छान ना? लाईट पाहिजे तिथं.
वरती लाईट नाही ना. चला आवरा. काय करते ती? काय करते? हम्म?
हे कोण आहे?
पैसे कसे आहे मग? भारी ना?